हाय, हॅलो, नमस्कार. तर मी Rani pise आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात अगोदर तर मी तुमची खूप आभारी आहे, कारण आज माझ्या चॅनलचे 20,000 सबस्क्राईब कंप्लीट झाले आहेत आणि हे सगळं तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे शक्य झालं. तुम्ही जर माझ्या व्हिडिओला इतकं प्रेम देत आहात त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत आहे. खूप भारी वाटते, कारण 20,000पर्यंत सबस्क्राईब मला खूप लवकर मिळाले आणि हे सगळं तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळेच आहे. आणि हो, तसंच जे यूट्यूबवरती नवीन आहेत किंवा जे असा विचार करतात ना की आपल्याकडे जर व्हिडिओज बनवण्यासाठी चांगला मोबाईल पाहिजे किंवा ट्रायपॉड पाहिजे किंवा माईक पाहिजे, तर मी आत्ता तुमच्याशी बोलते, माझ्याकडे मी माईक यूज करत नाही आहे किंवा माझ्याकडे माईक पण नाही आहे. हो, नक्कीच माईक जर असेल तर आवाज खूप सुंदर येतो, म्हणजे आवाजाची टोन वगैरे किंवा क्लिअर येतो. आसपासचं जे आत्ता जे तुम्हाला माझ्या आसपासचं जे गोंधळ ऐकू येते किंवा आसपासचा जो साऊंड असतो तो अजिबात येत नाही. पण माझ्याकडे माईकसुद्धा नाही आहे आणि ट्रायपोड, माझ्याकडे ट्रायपोडही नाही आहे आणि स्टँड वगैरे असं काहीही इन्स्ट्रुमेंट म्हणजे माझ्याकडे जे ज्यावेळेस आपण यूट्यूबवर उतरतो त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या असतात, तशा माझ्याकडे कुठलीही वस्तू नाही आहे. तर बघा, मी व्हिडिओज एडिट कशी करते करायचं, तर मी माझा एक्सपिरियन्स म्हणजे मी व्हिडिओ कशी एडिट करते तर मी ते तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस मला हाईटचे व्हिडिओ शूट करायचे असतात, म्हणजे ज्यावेळेस मला मी पूर्ण दाखवायचे असते, त्यावेळेस मी काय करते, आपल्या घरात तर स्टीलचे डबे असतात किंवा खूप कुठलेही जलमरचे स्टीलचे जे डबे असतात ना, ते मी असे एकावरती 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 एक असे ठेवते आणि त्याच्यावरती मी मोबाईल ठेवते आणि हाईटचे व्हिडिओ शूट करते. आणि ज्यावेळेस शॉर्ट्स व्हिडिओ म्हणजे असं पूर्ण बॉडी न घेता शॉर्ट व्हिडिओ शूट करायचे असते, त्यावेळेस मी मोबाईल कुठेतरी खिडकीमध्ये किंवा चेअरवरती किंवा फ्रीजवरती, किचनमध्ये जर असेल तर फ्रीजवरती किंवा असं जिथे ॲडजस्ट होईल तिथं मी तो मोबाईल ठेवून देते. तर बघा, ह्या कुठल्याही गोष्टी नसतानासुद्धा आपण व्हिडिओ शूट करू शकतो आणि आपण आपला चॅनलची ग्रोथ करू शकतो. आणि तसंही काही तुमचं जर कंटेंट जर छान असेल ना, तर ह्या सगळ्या गोष्टींची काही आवश्यकता नसते. आणि बाहेरचे जे व्हिडिओ असतात, म्हणजे जे घरातले ते व्हिडिओ मी अशा पद्धतीने शूट करते, पण जे बाहेरचे व्हिडिओ असतात तर ती माझी छोटी मुलगी जी माझे व्हिडिओ, ज्यांनी माझे लाँग व्हिडिओज पाहिले आहेत त्या व्हिडिओजमध्ये ते आहे, तर ती माझी छोटी मुलगी ना, ती माझे व्हिडिओ शूट करत असते. हो, तिला पण इतकं म्हणजे थोडंसं तिच्याकडनं पण कॅमेरा हलतो, पण काय आता पर्यायच नाही, त्याच्यामुळे मग ती माझे बाहेरचे व्हिडिओ शूट करते. आणि सगळ्यात महत्त्वाचा तर तो म्हणजे मोबाईल. तर काही काही लोकांना असं वाटतं ना की आपल्याकडे ब्रँडेड किंवा खूप हाय क्वालिटीचा फोन असेल तर खूप छान व्हिडिओ शूट होतात आणि अशा बरेचसे गैरसमज आहेत लोकांचे. तर मी आज तुम्हाला सांगते मी कुठल्या मोबाईलमध्ये माझे व्हिडिओ शूट करते. आता मी तुम्हाला दाखवलं असता पण समोर मी ठेवलं आहे, कारण त्याच्यामध्येच मी व्हिडिओ शूट करत आहे. तर माझा ओप्पो कंपनीचं सगळ्यात जुनं मॉडेल, म्हणजे जेव्हा ओप्पो लॉन्च झाला होता त्यावेळेस सगळ्यात जे फर्स्ट मॉडेल होतं ना जुनं, तो माझा फोन आहे. मग बघा तुम्ही. तर बस सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जर तुमच्याकडे भारी क्वालिटीचा मोबाईल नसेल किंवा ट्रायपोड नसेल, माईक नसेल, म्हणजे तुमच्याकडे जे यूट्यूब चॅनल ज्यावेळेस आपण चालू करतो त्यावेळेस जे लागणारे ह्या वस्तू असतात, जरी तुमच्याकडे त्या नसतील तरी पण आपण चॅनल चालू करू शकतो आणि आपण सुरुवात तर करू शकतो ना. ज्यावेळेस आपल्याकडे पैसे येतील किंवा आपण यूट्यूबवरूनच कमाई करू त्यावेळेस तर आपण ह्या सगळ्या वस्तू घेणारच आहोत, पण आत्ताच कशाला खर्च करायचा ना. म्हणून मी माईक पण घेतलेला नाही आहे किंवा ट्रायपोडही घेतलेला नाही. असे काही जास्त माईक आणि ट्रायपोडच्या काही जास्त किमती नसतात ते पण नाही आहे. मीच ठरवलं आहे ज्यावेळेस माझा फर्स्ट पेमेंट यूट्यूबचा मला चालू होईल ना, त्या पेमेंटमधूनच मी ह्या सगळ्या वस्तू घेणार आणि सगळे हे करणार. तोपर्यंत मी असं चालू म्हणजे असेच व्हिडिओ शूट करणार. तर जर तुमचं कंटेंट चांगलं असेल तर तुमचा मोबाईल कसला आहे किंवा तुमचे व्हिडिओज कसे शूट होतात ते किंवा तुम्ही कसे दिसता आहात हे काहीही मॅटर करत नाही. फक्त तुमचं कंटेंट छान असलं पाहिजे. तुमचे मॅसेजेस, जसं की माझं कंटेंट मोटिवेशनल व्हिडिओज असतात आणि मला तर सुरुवातीला खूप भीती वाटत होती. म्हणजे मला असं वाटत होतं की मोटिवेशनल कोण आजकाल म्हणजे कसं लोकांना जास्त कॉमेडीचेच व्हिडिओज आवडतात, त्याच्यामुळे मला असं मनात एक भीती होती की मोटिवेशनल व्हिडिओ टाकल्यानंतर ना मला माझ्या चॅनलची ग्रोथ होईल का नाही, लोकांना ते आवडतील का. पण आजच्या कमेंट्स असतात, ज्यावेळेस मी एखादा व्हिडिओज टाकते, मी तर सहज म्हणून टाकत असते, म्हणजे कधी कधी तर मी इतकं खोलमध्ये पण जाऊन त्या शॉर्ट्सचा किंवा त्या मॅसेजचा एवढा विचार करत नाही तेवढं तुम्ही विचार करता आणि मला कमेंट करता. आणि काही ताईंच्या अशा कमेंट असतात की ताई हे माझ्या लाईफमध्ये सध्या चालू आहे आणि हे माझ्या लाईफमध्ये घडत आहे आणि असंच माझ्याबरोबर घडलं आहे किंवा असं घडून गेलं आहे. तर ज्यावेळेस मी ह्या कमेंट वाचते त्यावेळेस म्हणजे मला खूप म्हणजे खूप भारी वाटतं आणि असं वाटतं की कुठेतरी आपले व्हिडिओज हे लोकांच्या काळजापर्यंत जाऊन भिडतायत आणि लोकांना ते इतके म्हणजे इतके आवडत आहेत की कुठेतरी त्यांच्या पर्सनल लाईफशी ते कनेक्टेड आहेत, त्यामुळे तर खूप छान वाटतं. हो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो मला सतत आणि सतत कमेंट करून विचारला जातो की माझा चॅनल मोनोटाईज आहे का? तर बघा, माझा चॅनल हा अजिबात म्हणजे मोनोटाईज वगैरे नाही आहे. मला यूट्यूबकडनं पेमेंटही मिळत नाही आहे. खूप जणांचा असा गैरसमज आहे की माझे सबस्क्राईब्स खूप जास्त आहेत त्याच्यामुळे मला यूट्यूबकडनं पेमेंट चालू झालं असेल किंवा माझा चॅनल मोनोटाईज झाला असेल, तर अजिबात नाही. मला यूट्यूबकडनं अजून एकही रुपया मला मिळालेला नाही आहे. ठीक आहे, हरकत नाही आहे, मेहनत तर चालू आहे पण यश काय अजून मिळालेलं नाही आहे. आणि हो, नक्कीच मिळेल एक ना एक दिवस, कारण जर आपली मेहनत प्रामाणिक असेल आणि कंटिन्यू जर आपण काम करत राहिलो तर नक्कीच एक ना एक दिवस तीही गोष्ट होऊन जाईल.
तर सबस्क्राईब कसे वाढवायचे किंवा व्ह्यूज पण काय काय वेळेस येत नाही आहेत. तर सबस्क्राईबचं मी तुम्हाला म्हणजे मी वैयक्तिक जे एक्सपिरियन्स केला आहे ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे मी एक टार्गेट ठेवलं होतं की मला रोजचे 10 सबस्क्राईब हे मिळालेच पाहिजेत. मग मी काय करायचे, जोपर्यंत मला रोजचे 10 सबस्क्राईब मिळत नाही तोपर्यंत मी कंटिन्यू शॉर्ट टाकायचे. म्हणजे आता दिवसातून 4-4 5-5 शॉर्ट टाकले तरी पण काय काय वेळेस 10 सबस्क्राईब मिळत नव्हते. पण कधी कधी एक जरी व्हिडिओ टाकला तरी त्याला 10 सबस्क्राईब किंवा जास्त मिळून जायचे. म्हणजे मी ते टार्गेटच ठेवलं होतं की रोजचे 10 सबस्क्राईब हे मला मिळालेच पाहिजेत. मग जोपर्यंत माझे 10 सबस्क्राईब कंप्लीट होत नाही तोपर्यंत जितके व्हिडिओज टाकावं लागतील तितके मी टाकत जायचे. आणि मग असंच हे थोडं थोडं वाढत गेल्या, अपेक्षा पण वाढत गेल्या. 10च्या जागेवरती 20, 20च्या जागेवरती 30, 30चं 40 आणि आता सध्या तर माझा टार्गेट असतो रोजचे 100 सबस्क्राईब हे मला मिळालेच पाहिजे. 100 कधी कधी होत नाही आहेत, 2 दिवसातनं तर होऊनच जातात ते, कधी 50 होतात ते, कधी 100 होतात ते. तर बस एक टार्गेट ठेवा, कारण ज्यावेळेस आपण टार्गेट ठेवतो ना ते आपल्याला सवय लागून जाते. आता मला 100चं आहे तर माझं काही दिवसांनी 200 वाटेल, काही 300, म्हणजे आपण त्या त्या पद्धतीनेच आपण पण आपलं काम करत राहतो. त्यामुळे टार्गेट हे डोळ्यासमोर नेहमी ठेवा. सुरुवात तर तुम्ही 10 सबस्क्राईबपासून करा. मी पण सुरुवात 10 सबस्क्राईबचीच केली होती आणि आत्ता माझं म्हणजे जास्त होत आहेत. म्हणजे मी आता अपेक्षा करते की मला दिवसातनं 100 सबस्क्राईब हे मिळालेच पाहिजेत. नाही मिळत आहेत, दोन किंवा 2 ते 3 दिवसातून मिळतात, पण ठीक आहे, काही हरकत नाही ना, टार्गेट तर असेल. कारण ज्यावेळेस आपण टार्गेट ठरवतो ना त्यावेळेस ती सवय लागून जाते आपल्याला आणि त्याचा फायदाच ना आपल्याला होऊन जातो. त्यामुळे एक टार्गेट ठेवा आणि ते जर तुम्ही टार्गेट ठेवलं तर तुमच्या चॅनलला सबस्क्राईब पण वाढतील आणि तुमचे कंटिन्यू तुम्ही यूट्यूबवरती काम पण कराल, तुमचे व्हिडिओज पण डेली अपलोड होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं ना की कसे व्हिडिओज अपलोड करायचे, काय करायचं. तर मी तुम्हाला सांगते, ही सोशल मीडिया ही अशी गोष्ट आहे ना, इथं कोणीही सांगू शकत नाही की कुठल्या कशाला व्ह्यूज येतील आणि कशाला नाही. म्हणजे एक एक दिवस मी एखाद्या व्हिडिओजला खूप मेहनत घेते, खूप म्हणजे शूट करण्यापासून, आणि असं अगदी वाटतं ना व्यवस्थित दिसावं, व्यवस्थित शूट झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, पण त्याच व्हिडिओला कधी कधी व्ह्यूज पण येत नाही, सबस्क्राईब पण येत नाही. आणि ज्यावेळेस कधी असं काहीही नाही, फक्त टाकायचं आहे म्हणून टाकते, तर तो व्हिडिओ खूप व्हायरल होतो किंवा त्याला खूप व्ह्यूज येतात आणि खूप सबस्क्राईब येतात. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ही सोशल मीडिया आहे, इथं कधी काही चालेल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे जसं तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओज बनवता येतात, ज्या पद्धतीने तुम्ही करू शकताय त्या पद्धतीनेच तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. आणि मग हळूहळू ज्यावेळेस आपण रोज काम करत जातो ना त्यावेळेस आपल्याला थोडं समजतं. म्हणजे काय होतं, आता मी रोज तेच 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 ते टाकत राहिल्यामुळे मला लक्षात आलं आहे की काय टाकायचं किंवा कसं करायचं काय, कारण माझ्या लक्षात येतं आहे ना, म्हणजे मला हे समजून जातं आहे की माझ्या कुठल्या व्हिडिओजला व्ह्यूज येतात आहे आणि कुठला व्हिडिओ माझा जास्त चालतो आहे, कुठलं कंटेंट चालतं आहे, ते म्हणजे मला पटकन लक्षात येतं. तसंच मग सुरुवातीला तर हे काय होत नाही आहे, कारण सुरुवातीला अशा गोष्टी आपल्याला समजत नाही, पण ज्यावेळेस आपण पुढे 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 जसं जसं जातो ना त्यावेळेस ह्या गोष्टी आपोआप समजून जातात. त्यामुळे तुम्हाला पण त्या नक्कीच समजून जातील. आणि तुम्ही पण जर यूट्यूबवर नवीन असाल तर ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा आणि लक्षात ठेवा. आणि हो, जर तुमच्या मनात लक्षात ठेवा, बस मी एवढंच सांगेल. हा छोटासा माझा एक्सपिरियन्स होता, तो मी तुमच्याबरोबर शेअर केला. मीच मला हेच सांगायचं होतं की माझा चॅनल मोनोटाईज वगैरे नाही आहे आणि मी विना माईक, विना ट्रायपोड, विना स्टँड आणि नाही माझ्याकडे ब्रँडेड मोबाईल, हे काहीही नसताना मी आज इथपर्यंत पोचले आहे. तर हे कशामुळे? हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे आणि हो ऑफकोर्स माझी तर मेहनत ह्यात आहेच. तर बस आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट नक्की करा. आणि जर तुम्हाला अजून काही तुम्ही मला कमेंट करत चला, मी त्या कमेंटवर पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर.